आणि आता एक धक्कादायक बातमी केएम रुग्णालयाची, ज्या केएम रुग्णालयात मुंबईतूनच नाही तर अवघ्या महाराष्ट्रातून रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात, त्याच केएम रुग्णालयात रुग्णांच्या गोपनीयतेबद्दल संशय व्यक्त होतोय. रुग्णांच्या रिपोर्ट कार्डचा वापर चक्क पेपर प्लेट्स छापण्यासाठी करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. किशोरी पेडणेकरांनी यावर आक्षेप नोंदवलाय. पेडणेकर स्वतः केएम रुग्णालयात जाऊन आढावा घेणार आहेत. तर केएम रुग्णालयासंदर्भातील अतिशय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. ज्या केएम रुग्णालयात मुंबईतूनच नाही तर अवघ्या महाराष्ट्रातून रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात, त्याच केएम रुग्णालयात आता रुग्णांच्या गोपनीयतेबद्दल संशय व्यक्त होतोय. रुग्णांच्या रिपोर्ट कार्डचा वापर चक्क पेपर प्लेट्स छापण्यासाठी करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. तर या संदर्भात किशोरी पेडणेकर यावर आक्षेप घेताना दिसत आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत आहेत. जुई, केएम रुग्णालयातून धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे, काय अधिकची माहिती आहे या संदर्भात?
किरण, तू अगदी योग्य म्हणालीस. केईएम रुग्णालय हे एक असं रुग्णालय आहे जिथे केवळ मुंबईतूनच नाही तर महाराष्ट्रभरातून रुग्ण येतात आपली तपासणी करण्यासाठी, इथे दाखल होण्यासाठी, कारण का हे एक ट्रस्टेड रुग्णालय मानलं जातं आणि त्याच रुग्णालयातील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. खरं तर जे रिपोर्ट्स असतात रुग्णांचे, मेडिकल रिपोर्ट्स असतात, ते गोपनीय असतात, केवळ ते रुग्णांच्या नातेवाईकांना दिले जातात. मात्र याच रिपोर्ट्सची आता पेपर प्लेट्स बनवली जात असल्याची माहिती समोर येत आहे. तसा व्हिडिओ समोर आलेला आहे. मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी हा व्हिडिओ ट्विट करत ही माहिती समोर आणलेली आहे. ही एक खरंच गंभीर बाब आहे, कारण का एखाद्या रुग्णाचे रिपोर्ट्स हे त्याचे वैयक्तिक असतात, ते पर्सनल असतात, कुणालाही देणं हे रुग्णालयाच्या कारभारामध्ये बसत नाही. मात्र आता तेच रिपोर्ट्स बाहेर काढले गेले आहेत आणि त्यांचे पेपर प्लेट्स बनवलेले आहेत. नाश्त्यासाठी जे आपण पेपर प्लेट्स वापरतो त्यासाठी हे रिपोर्ट्सची प्रत वापरली गेली आहे. खरं तर ही एक गंभीर बाब असून आत्ताच किशोरी पेडणेकर ज्या माजी महापौर आहेत त्या इथे ज्या डीन आहेत केईएम रुग्णालयाच्या डॉक्टर संगीता रावत त्यांची भेट घेण्यासाठी गेले आहेत आणि त्यांचं शिष्टमंडळ देखील त्यांच्यासोबत आहेत. आमदार अजय चौधरी आहेत, श्रद्धा जाधव आहेत आणि आतमध्ये जाऊन त्या जाब विचारणार आहेत की नेमके हे रिपोर्ट्स बाहेर आले कसे, कारण का रिपोर्ट्स जे आहेत ते गोपनीय असतात, ते नातेवाईकांनाच दिले जातात किंवा रुग्णांनाच दिले जातात, तर ते बाहेर येऊन कसे काय त्याचे पेपर प्लेट्स बनला बनवले जाऊ शकतात हा जाब त्या विचारत आहेत. त्यासोबतच दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग याचं स्पष्टीकरण नेमकं हॉस्पिटलकडून काय येतंय हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. केईएम वरती चौकशी लावणार का किशोरी पेडणेकर, त्या मागणी करतात का, का हा प्रकार आता नेमका कुठपर्यंत पुढे जातोय, हा व्हिडिओ नेमका कधीचा आहे, या सगळ्याचं स्पष्टीकरण त्या ज्या वेळेला बाहेर येतील आणि माध्यमांशी संवाद साधतील त्याच वेळेला स्पष्ट होईल. किरण,
अगदीच आता किशोरी पेडणेकरांनी आक्षेप नोंदवला आहे, त्यांनी काय मागणी केलेली आहे या संदर्भात त्या थोड्याच वेळात संवाद देखील साधतील. पण सध्या तिथे उपस्थित असलेल्या पेशंट्समध्ये किंवा तिथे उपस्थित असलेल्या नागरिकांमधून कशा प्रकारच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत हे उघडकीस आल्यानंतर?
किरण, प्रथमतः जर आपण पाहिलं तर मग किशोरी पेडणेकर ह्या आज गेल्या आहेत डीन यांची भेट घेण्यासाठी, डॉक्टर संगीता रावत यांची भेट घेण्यासाठी. मात्र अद्याप जे रुग्ण आहेत किंवा नागरिक आहेत त्यांच्यातून कुठलीही प्रतिक्रिया समोर आलेली नाही आहे. ज्या वेळेला नागरिकांपर्यंत ही बातमी पोहोचेल, ही माहिती पोहोचेल, त्यानंतरच त्यांच्याकडून उत्स्फूर्त प्रतिसाद खरं तर बाहेर पडेल. ही बाब खरं तर खूप गंभीर आहे. निश्चितच नागरिकांना देखील ती पटणार नाही. मात्र अद्यापही त्यांच्याकडून देखील जे रुग्ण आहेत त्यांच्याकडून देखील काही प्रतिक्रिया समोर आलेली नाही आहे. किरण,
नक्कीच जुई, रुग्णालय प्रशासनाकडून कशा प्रकारच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत का?
रुग्णालय प्रशासनाकडून देखील कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाही आहे. आज पहिलाच दिवस आहे. काल ही घटना बाहेर काढली किशोरी पेडणेकर यांनी आणि आज त्या भेट घेण्यासाठी गेल्या आहेत डॉक्टर डीन संगीता रावत यांना, आणि ज्या वेळेला त्या भेट घेतील त्यानंतर प्रशासन जे आहे ते स्पष्टीकरण देणार आहे. मात्र अद्याप कोणाकडूनही स्पष्टीकरण आलेले नाही. केवळ टीका टिप्पणी ह्या रुग्णालयावर केली जात आहे राजकारण्यांकडून. रुग्णालयाची काय बाजू आहे, तो व्हिडिओ कधीचा आहे, आत्ताचा आहे का जुना आहे, ते रिपोर्ट्स नेमके कसे बाहेर पडले, या सगळ्याचं स्पष्टीकरण रुग्णालय प्रशासनाकडून अद्यापही येणं बाकी आहे. किरण,
अगदी जुई, हे प्रकरण नेमकं बाहेर कसं आलं या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
काल मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी एक व्हिडिओ ट्वीट केला आणि हाच तो व्हिडिओ होता की जे हॉस्पिटलमध्ये रुग्णांचे रिपोर्ट्स असतात ते रिपोर्ट्सचे पेपर प्लेट्स बनवले गेले आहेत. आणि हा जेव्हा व्हिडिओ त्यांनी ट्वीट केला तेव्हाच ही घटना सगळ्यांच्या समोर आली, सगळ्यांच्या लक्षात आली की रुग्णांच्या रिपोर्टचा असा गैरवापर केला जात आहे. त्यानंतर आता हा व्हिडिओ कधीचा आहे, जुना आहे का आत्ताचा आहे हे अद्यापही समोर आलेलं नाही आहे. आता किशोरी पेडणेकर आतमध्ये जाऊन चौकशी करत आहेत. प्रशासनाकडून माहिती घेतल्यानंतर त्या येऊन माहिती देतील की नेमका हा व्हिडिओ कधीचा आहे, प्रशासनाचं नेमकं काय आहे, काय म्हणणं आहे, हे या भेटीनंतरच अधिक स्पष्ट होईल. त्यामुळे जे सगळं चित्र आहे या व्हिडिओ मागचं ते या भेटीनंतरच स्पष्ट होणार आहे. किरण.
अगदीच जुई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.